नमस्कार, आज आपण आहोत इचलकरंजीमध्ये. इचलकरंजीमध्ये आपल्या सोबत आहेत आमदार राहुल आवाडे. सर, तुम्ही बोलला होता 45 सीटा आणणार, हे नेमकं तुम्हाला जमतंय कसं?
हे ज्या पद्धतीनं इचलकरंजीच्या जनतेने जो महायुतीच्या सर्व उमेदवारांवरती विश्वास दाखवला त्याचे मी मनापासून आभार व्यक्त करेन. आणि इलेक्शन हा आम्ही लोकांची कामं करून आम्ही त्या ठिकाणी जिंकतो, आम्ही जे विश्वास संपन्न करून जिंकतो. आणि म्हणूनच इचलकरंजीच्या जनतेने 47 महायुती आणि त्यात 43 BJP आम्हाला क्लिअर मॅन्डेट दिलं आहे. हा विजय BJPच्या महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांचा आहे, नेत्यांचा आहे, इचलकरंजीच्या जनतेचा आहे. आणि हा विजय आम्ही येणाऱ्या काळामध्ये 5 वर्ष इचलकरंजीच्या सेवेसाठी, विकासासाठी, खास करून इथल्या पिण्याच्या पाण्याच्या विषयासाठी आम्ही त्या ठिकाणी जबाबदारीने काम करून आम्ही काम करून दाखवू.
हे जे तुम्ही स्टॅटिस्टिक मांडताना हे लोक कन्फ्युजन आहेत. नेमकं तुमचं स्टॅटिस्टिक एवढं परफेक्ट कसलं राजकारणातलं? 45 सांगितला, त्याच्या आसपास 43 सीटा आल्यात. हे जनतेला जाणून घ्यायचं आहे आणि काही लोकांना जाणून घ्यायचं आहे. स्टॅटिस्टिक.
आम्ही जनतेतले कार्यकर्ते आहोत, आम्ही जनतेतली माणसं आहोत आणि भागाभागामध्ये आम्हाला लक्षात येतं की कोण कसा उमेदवार आहे, कोण कशा पद्धतीने आम्हाला निवडून देणार, कोण कशा पद्धतीचं त्यांची मॅन्डेट आहे. आणि जनतेतली माणसं असल्यामुळं आम्हाला ऑलरेडी तो निकाल आम्हाला कल्पना होती की किती आमची माणसं येतात. आणि मी 23 मेला त्या ठिकाणी प्रेडिक्ट केलेलं. 23 मेला मुख्यमंत्री साहेब इचलकरंजीमध्ये विविध विकास कामाच्या उद्घाटनासाठी आला असताना 50च्या आसपास आम्ही त्या ठिकाणी निवडून येऊ शकतो आणि त्या पद्धतीने आम्ही करून दाखवलं.
शेवटचा एक प्रश्न आहे. पूर्ण इचलकरंजीला गड म्हणतो मी आणि गावभागाला सिंह म्हणतो. तुम्ही गड जिंकला पण सिंह तुमच्या हातातनं कुठेतरी सुटला काय आणि त्याची तुम्हाला खंत आहे का?
हा 100% अतिशय चांगले कार्यकर्ते ज्यांना आम्ही तिकीट दिलेलं त्यामध्ये पाठीमागे राहिले, ती विजय होऊ शकली नाहीत, परंतु ती माणसं कुठं थांबणार नाहीत. नगरसेवक हे लोकशाहीतलं एक संवैधानिक पद त्यांना मिळणार होतं, परंतु ती माणसं अशी आहेत की कुठंही न थांबणारी जनतेतल्या सेवेतली त्या ठिकाणी आणि पक्ष म्हणून आम्ही सतत त्यांच्या पाठीमागं आहोत. आम्ही त्यांना ताकद देऊ, आम्ही त्यांच्या वतीनं भागातली कामं करू.
म्हणजे येत्या काळात सिंह तुम्ही जिंकणार?
100% सिंह जिंकला. आम्ही आमच्या पद्धतीनं माणसांची मनं जिंकली, माणसांचा विजय आम्ही त्या ठिकाणी केला, लोकांनी आम्हाला विजय दिला आणि त्यातनंच आम्ही 100% विजय विकास.
हे होते राहुल आवाडे. यांनी म्हटलं की गड आला पण सिंह गेला. सिंह मी गावभागाला म्हणतो, इचलकरंजीला पूर्ण गड म्हणतो. भले गड जिंकला असला तरी कुठेतरी यांच्यातनं सिंह गेल्याची थोडी का असेना भावना दिसते त्यातनं, कारण की यांचं लक्ष पूर्ण सिंहावर होतं. सिंह ताब्यात काय घेता आलेलं नाही आहे, पण नक्कीच सिंह म्हणते त्यातली लोक जे आहेत त्यांना नाराज करणार नाहीत. इचलकरंजीहून प्रवीण अंडे, पाहत राहा wireless Marathi.